नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवरती ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावर लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी पंधरा दिवस आधी म्हणजेच सात जुलैपूर्वी आपली निवेदनं सादर करावीत असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती, त्याचबरोबर नौपाडा प्रभाग समिती तसेच माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती या ठिकाणी ही निवेदनं स्वीकारली जाणार आहेत. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवरती कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत असं आवाहन करण्यात आलं आहे.